देशातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगो आता पूर्णपणे क्रायसिस मोडवरती आली आहे. इंडिगोमुळं गेल्या 5 दिवसांपासून देशभरातल्या एअरपोर्टवरती हाहाकार उडालाय. रविवारी म्हणजे 6व्या दिवशी सुद्धा हीच परिस्थिती कायम राहिली. रविवारी देशभरामध्ये इंडिगोच्या 650 पेक्षा अधिक फ्लाईट्स रद्द झाल्या. याचा फटका हजारो प्रवाशांना बसलाय. दिल्ली, मुंबई, बँगलोर, पुणे सगळ्या एअरपोर्टवरती अजूनही प्रवाशांच्या रांगा दिसत आहेत. या क्रायसिसनंतर आता सरकार सुद्धा ॲक्शन मोडवरती आलं असून इंडिगोवरती कडक कारवाई करण्याची तयारी सुरू झाली आहे. सरकारनं इंडिगोला 24 तासांचा वेळ दिला आहे. शिवाय उच्चस्तरीय चौकशीसाठी कमिटीची सुद्धा स्थापना केली आहे. या परिस्थितीचा फायदा घेत दुसऱ्या विमान कंपन्यांनी तिकिटांचे दर प्रचंड वाढवले होते, पण सरकारनं नवा आदेश काढून हे दर आता कमी केले आहेत. या सगळ्या गोंधळामध्ये भारतीय रेल्वे प्रवाशांच्या मदतीला आली असून रेल्वेकडून स्पेशल ट्रेन सोडण्यात येत आहेत. देशभरातल्या विमानतळांवरती रविवारी कशी परिस्थिती आहे, सरकारनं इंडिगोला काय आदेश दिलाय, दुसऱ्या विमान कंपन्यांचे दर कितीपर्यंत निश्चित करण्यात आले आहेत, यामध्ये भारतीय रेल्वे मदतीला कशी धावून येते, सगळे अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. मागच्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या इंडिगोच्या क्रायसिसमुळे शनिवारी 800 पेक्षा जास्त फ्लाईट कॅन्सल झाल्या होत्या. एकीकडं इंडिगोनं 95% मार्गांवरती फ्लाईट्स नॉर्मल झाल्याचं म्हटलंय. इंडिगोच्या म्हणण्यानुसार 138 पैकी 135 मार्गांवरती फ्लाईट सुरू झाल्या आहेत. पण रविवारी सुद्धा परिस्थितीमध्ये सुधारणा झाली नाही. रविवारी सकाळपर्यंत देशभरातल्या इंडिगोच्या 650हून अधिक फ्लाईट्स कॅन्सल झाल्या. यामध्ये हैदराबाद, भोपाळ, दिल्ली, मुंबई, लखनौ इथून उडणाऱ्या फ्लाईटचा समावेश आहे. रविवारी मुंबई एअरपोर्टवरून 112 आणि दिल्ली एअरपोर्टवरून 109 फ्लाईट्स कॅन्सल करण्यात आल्या. हैदराबाद एअरपोर्टवरती सुद्धा इंडिगोच्या येणाऱ्या 54 आणि जाणाऱ्या 61 फ्लाईट्स कॅन्सल झाल्या आहेत. इंडिगोच्या गोंधळाचा फटका महाराष्ट्रातल्या आमदारांना सुद्धा बसलाय. सोमवारपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरला निघालेल्या अनेक आमदारांची तिकीटं रद्द झाली. यामुळं आता आमदारांवरती रस्ते मार्गानं नागपूरमध्ये जाण्याची वेळ आली आहे. या सगळ्या गोंधळावरती इंडिगोनं प्रवाशांची माफी सुद्धा मागितली आहे. इंडिगोनं म्हटलंय की कंपनी 5 ते 15 डिसेंबर दरम्यान केलेल्या बुकिंगची पूर्ण रक्कम परत करेल. रिफंडबाबत कोणतेही प्रश्न विचारले जाणार नाही. पण आर्थिक नुकसान काही प्रमाणावरती भरून येणार असलं तरी फ्लाईट्स रद्द झाले न झालेला मनस्ताप, गोंधळ आणि उभ्या राहिलेल्या समस्या या गोष्टी मोठ्या आहेत. इंडिगोच्या या क्रायसिसनंतर DGCAनं शनिवारी इंडिगो एअरलाईन्सचे CEO Peter Elbers यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. यासोबतच कंपनीचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर इसिड्रे पोर्क्वेरस यांनाही नोटीस बजावण्यात आली आहे. DGCAनं या दोघांनाही तुमच्यावरती कठोर कारवाई का करू नये याचं स्पष्टीकरण 24 तासांच्या आत देण्यास सांगितलंय. DGCAनं इंडिगोवरती आरोप केलाय की कंपनी प्रवाशांना फ्लाईट रद्द केल्यानंतर किंवा डिले झाल्यानंतर आवश्यक माहिती आणि सेवा देऊ शकली नाही. यासाठी थेट CEOना जबाबदार धरण्यात आलंय.
DGCAनं आदेश दिलाय की इंडिगोनं रद्द झालेल्या किंवा लेट झालेल्या सर्व फ्लाईटच्या तिकिटांची रिफंड प्रोसेस रविवारी रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण करावी. तसंच प्रवाशांच्या हरवलेल्या सामानाचा शोध घेऊन सामान पुढच्या 48 तासांच्या आत प्रवाशांपर्यंत पोहोचवावं. एकीकडं देशभरामध्ये इंडिगोची विमानं रद्द होत असताना दुसरीकडं अन्य विमान कंपन्यांनी गेल्या 4 दिवसामध्ये त्यांच्या फ्लाईटचे दर प्रचंड वाढवले होते. अनेक मार्गांवरती प्रवाशांकडून चौपट ते पाचपट दर आकारले जात आहेत. सरकारनं आता यावरती निर्बंध आणत अन्य विमान कंपन्यांच्या तिकिटांचे दर निश्चित केलेत. केंद्र सरकारच्या नियमांनुसार देशांतर्गत मार्गांवरती 500 किलोमीटरच्या प्रवासासाठी जास्तीत जास्त 7,500 रुपये दर आकारता येणार आहे. 500 ते 1000 किलोमीटरसाठी 12,000 रुपये, 1000 ते 1500 किलोमीटरसाठी 15,000 रुपये आणि 1500 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरासाठी 18,000 रुपयांपर्यंत दर आकारता येईल. पण या दरांमध्ये सरकारकडून लावण्यात येणाऱ्या टॅक्सीचा समावेश नाही. तसंच हे दर बिझनेस क्लाससाठी लागू होणार नाहीत. DGCAनं म्हटलंय की इकॉनॉमी क्लाससाठी हे दर तात्काळ लागू होतील. तसंच परिस्थिती सामान्य होईपर्यंत ते कायम राहतील. एअरलाईनच्या वेबसाईटवरती आणि ट्रॅव्हल पोर्टलवरती हे अपडेट करण्याची सूचनासुद्धा DGCAनं दिली आहे. DGCAनं या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेत 4 सदस्यीय चौकशी समितीची स्थापना केली आहे. या समितीमध्ये DGCAचे joint director general Sanjay K Brahmane, deputy director general Amit Gupta, senior flight operations inspector captain Kapil Manglik आणि flight operations inspector captain Rampal यांचा समावेश आहे. ही समिती हे संकट कशामुळे निर्माण झालं त्या कारणांचा शोध घेणार आहे. ही समिती आवश्यक ती कारवाई करण्यासाठी 15 दिवसांच्या आतमध्ये आपला अहवाल सादर करेल. या सगळ्या गोंधळावर प्रतिक्रिया देताना नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले की इंडिगो आणि त्यांच्या मॅनेजमेंटनं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही, म्हणून DGCAच्या माध्यमातून आम्ही तात्काळ कारवाई केली आहे. आम्ही 4 सदस्यांची चौकशी समिती नियुक्त केली आहे. तसंच 24/7 कंट्रोल रूम स्थापन करण्यात आली आहे. आम्ही फेब्रुवारी 2026 पर्यंत सर्व नियमांना स्थगिती दिली आहे. चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतरच निश्चित कारवाई केली जाईल. नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सुद्धा इंडिगोवरती कारवाई करणार असल्याचं म्हटलंय. इंडिगोनं दिलेल्या उपायांबाबत आम्ही अजिबात समाधानी नाही. एकदा समितीचा रिपोर्ट आला की आम्ही निश्चितपणे इंडिगोवरती कारवाई करू. ही कारवाई कठोर असेल. आम्ही एक उदाहरण घालून देऊ, जेणेकरून कोणीही मंत्रालयाला हलक्यात घेणार नाही. याबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. यावेळी आम्हाला कठोर मेसेज द्यायचा आहे, असं नायडू म्हणाले. आता इंडिगोच्या फ्लाईट्स रद्द झाल्यामुळं देशभरातल्या एअरपोर्टवरती जी परिस्थिती निर्माण झाली त्यानंतर भारतीय रेल्वे प्रवाशांच्या मदतीसाठी धावून आली आहे.
रेल्वेनं देशभरामध्ये 89 स्पेशल ट्रेन चालवण्याची घोषणा केली आहे. पुढच्या 3 दिवसांमध्ये या गाड्या 100पेक्षा अधिक फेऱ्या करतील. रेल्वे बोर्डाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर दिलीप कुमार यांनी सांगितलं की दिल्ली, मुंबई, चेन्नई, बँगलोर, पटना आणि हावडासारख्या शहरांसाठी स्पेशल ट्रेन चालवली जाईल. एअरपोर्टवरतीही प्रवाशांना या स्पेशल ट्रेनची माहिती देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासोबतच एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेसनंही अडकलेल्या प्रवाशांना मदत करण्यासाठी पावलं उचलली आहेत. दोन्ही विमान कंपन्यांनी तिकीट बुकिंग बदलण्याची किंवा रद्द करण्यासाठी एक वेळची फी माफ केली आहे. यासोबतच अतिरिक्त स्टाफ कामावरती लावलाय. कंपनीनं अनेक मार्गांवरती सीटिंग कॅपॅसिटी वाढवली आहे. तसंच गरज पडल्यास प्रवाशांचं तिकीट अपग्रेड केलं जाईल, ज्यासाठी एक्स्ट्रा चार्ज आकारला जाणार नाही. या सगळ्या गोंधळावरती इंडिगो एअरलाइन्सनंही रविवारी निवेदन जारी करून म्हटलं की त्यांचं सगळं कामकाज पूर्वीप्रमाणे होण्यासाठी 10 डिसेंबरपर्यंतचा वेळ लागू शकतो, म्हणजे तोपर्यंत प्रवाशांना त्रास सहन करावा लागणार आहे. आता इंडिगोचं हे विस्कटलेलं कामकाज कधी पूर्वपदावरती येतं आणि सुरळीत सेवा पुन्हा कधी सुरू होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी इंडिगोवरती कारवाईची टांगती तलवार कायम आहे. इंडिगोचा हा क्रायसिस, प्रवाशांचे होणारे हाल आणि 5 ते 6 दिवस झाल्यावरती सरकारनं दिलेले कारवाईचे आदेश, या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.